नांदेड: जिल्हाधिकाऱ्यांचा ग्रामपंचायत सदस्यांना दणका, १,३६५ ग्रामपंचायत सदस्यांचे सदस्यत्व रद्द. ग्रामपंचायतमध्ये निवडून आल्यानंतर एका वर्षाच्या आत जातवैधता प्रमाणपत्र सादर करणे बंधनकारक आहे. मात्र निवडून आल्यानंतर प्रमाणपत्र सादर करण्याकडे दुर्लक्ष केले जाते. ग्रामपंचायत निवडणूक लढवून त्यात विजय मिळवला, परंतु निवडून आल्यानंतर एका वर्षाचा कालावधी उलटल्यानंतर देखील जातवैधता प्रमाणपत्र सादर न केल्याने जिल्ह्यातील तब्बल १,३६५ ग्रामपंचायत सदस्यांना जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांनी दणका दिला आहे. या सर्व सदस्यांचे सदस्यत्व रद्द करण्यात आले आहे. या कारवाईमुळे नांदेड जिल्ह्यात खळबळ उडाली आहे.
आपल्याकडं नांदेड जिल्ह्यामध्ये 1365 ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, उपसरपंच यांचं कास्ट व्हॅलिडिटी ज्या ठिकाणी आवश्यक असते ती सबमिट करणं आवश्यक असतं. परंतु ती सबमिट न झाल्यामुळं त्यांच्यावर कारवाई करणं अपेक्षित होतं. मध्यंतरीच्या काळामध्ये कोर्टामध्ये हे प्रकरण गेलं होतं आणि त्याला शासनाने मुदतवाढ दिली होती, परंतु मुदतवाढ संपल्यानंतरही ज्या सदस्यांनी आपलं वैधता प्रमाणपत्र सादर केलेलं नाही आहे, तर अशा सगळ्यांची सुनावणी आम्ही घेतली होती. सर्व सुनावणी, कारण संख्या मोठी असल्यामुळं एक मोठ्या प्रमाणावरती सुनावणी आपल्याकडं झालेली होती आणि मग ते क्लोज फॉर ऑर्डर करून आम्ही त्याबद्दल एक कारवाई केलेली आहे. तर साधारणतः 1365 सगळी सदस्यांची संख्या आहे.
सर, आपण नांदेडमध्ये नव्याने रुजू.